समाज माध्यमावर 15 ऑगस्टच्या दिवशी घडलेली घटना जाम व्हायरल होते. एका तरुणासोबत प्रौढ व्यक्तीला पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना रस्त्याच्या एका बाजूहून दुसऱ्या बाजूला घेऊन जात असताना तितक्यात मागून एक पोलीस अधिकारी येतो आणि फिल्मी स्टाईलप्रमाणे उभाट्याला तिथल्या एका प्रौढ व्यक्तीच्या कमरेत घालतो. स्वातंत्र्य दिनाच्या सकाळी घडलेल्या घटनेमध्ये संबंधित पोलीस कर्मचाऱ्याचं, त्या अधिकाऱ्याचं नाव आहे अनंत कुलकर्णी आणि यात मार खाणाऱ्या तरुणाचं नाव आहे गोपाळ रमेश चौधरी. तो गेल्या महिनाभरापासून आंदोलन करतोय. त्याने पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा ताफा देखील अडवण्याचा प्रयत्न केला होता. संबंधित तरुणाच्या आंदोलनाचं नेमकं कारण काय आणि DYSP अनंत कुलकर्णीची पार्श्वभूमी, त्यांची कारकीर्द काय सांगते, हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, नेहमीप्रमाणे आठवण, जर आपण या चॅनलवर नवीन आला असता चॅनलला आजच सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून शेअर करा. काही महिन्यापूर्वी जालन्यात राहणाऱ्या गोपाळ रमेश चौधरी या तरुणाचा अमरावतीतल्या एका तरुणीशी विवाह झाला होता. दरम्यान ती तरुणी महिनाभर राहिल्यानंतर आपल्या जुन्या प्रियकरासोबत फरार झाली असा आरोप चौधरी कुटुंबियाकडून केलाय. त्यांनी सुनेला परत आणण्यासाठी पोलीस स्थानकात तक्रार केली होती, पण सुनेनेही सासरी आपला छळ होतोय असं सांगून चौधरी कुटुंबियांनाच एक प्रकारे आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं होतं. पोलीस स्थानकात कर्मचाऱ्यांनी या तक्रारीच्या आधारावर चौधरी कुटुंबातल्या काही सदस्यांना अटक देखील केली होती. परिणामी चौधरी कुटुंबियाकडून सुनेवर आरोप करण्यात येतोय की तिनं घटस्फोट न घेता दुसरं लग्न केलंय. शिवाय पोलिसांनी लाच घेतल्याचा आणि आपला छळ केल्याचा दावा देखील आता चौधरी कुटुंब करत आहेत. महिनाभरापासून हे कुटुंब जालना जिल्हाधिकाऱ्याला बाहेर उपोषणाला बसलं होतं, पण या कुटुंबाची कुणीही दखल घेत नसताना त्यांनी आपली व्यथा पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे मांडण्याचा प्रयत्न केला. पंकजा मुंडे यांचा ताफा जिल्हाधिकाऱ्यासमोर जात असतानाच त्यातल्या गोपाळ रमेश चौधरी आणि अमित चौधरी यांनी अंगावर राखेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पण बंदोबस्तावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना ताबडतोब थांबवलं, त्यांना ताब्यात घेतलं आणि तो अनर्थ टळला. पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी एका रस्त्याहून त्या दोघांना दुसऱ्या रस्त्यावर घेऊन जात असताना फिल्मी स्टाईल उडी मारून आंदोलनकर्त्याच्या कमरेत उभाट्या लाथ घातली. अनंत कुलकर्णीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विविध स्तरातून टीकेला त्यांना समोर जावं लागतंय. विरोधी पक्षाच्या नेत्यांसह सामान्य माणसांनी सुद्धा त्यांच्यावर टीकेची जोड उठवली आहे. आमदार रोहित पवारांनी हा व्हिडिओ शेअर करत म्हटलंय की खून, बलात्कार, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस लाथा घालत असतील तर एक वेळ मान्य करता येईल, पण महिनाभरापासून उपोषण करून न्याय मिळत नसल्यामुळे मंत्र्यांना भेटायला जाणाऱ्या नागरिकाच्या कमरेत DYSP अनंत कुलकर्णी नावाचा अधिकारी फिल्मी स्टाईलने लाथ घालतो, असा असेल तर हा विकृतीचा कळस आहे. याची गंभीर दखल घेऊन शासनाने त्या अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि संबंधित नागरिकाला न्याय द्यावा असं रोहित पवार यांनी सांगितलंय. तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा महाराष्ट्र पोलिसांमध्ये काम न करता सिंगम का संचारतो, फिल्मी स्टाईलमध्ये आंदोलन का चाल, कमरेत लात मारणं पोलिसांना शोभतं का? पालकमंत्र्यासमोर चमकोगिरी करणाऱ्या पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या आंदोलकाला लात मारून बाजूला केलं, हे करताना त्यांना खूप कर्तव्य बजावत असल्याचं वाटतं का? स्वातंत्र्यदिनी जालना येथे झालेला हा प्रकार म्हणजे पोलिसांची मुगरुरी वृत्ती दिसते. पालकमंत्र्यासमोर आम्ही किती काम करतो हे दाखवत असताना सामान्य माणसाला लाथा मारणे हा त्या खाकी वर्दीचा अपमान आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तुम्हाला पटत नाही म्हणून लाथा मारणे चूक आहे. गृहमंत्र्यांनी या माजुरड्या पोलिसावर कारवाई करावी, म्हणजे पोलीस दलात कुणालाही सामान्य जनतेला लाथा मारण्याची हिंमत होणार नाही अशी मागणी त्यांनी केली आहे. मंडळी, चहू बाजूने टीका आणि कारवाईची मागणी होत असताना पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सुद्धा स्पष्टीकरण देत आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. पत्नीनं दुसरं लग्न केलं, पत्नीला आणून देण्याचा मागणीसाठी गोपाळ चौधरी हे मागच्या काही महिन्यापासून काही दिवसापासून जालना जिल्हाधिकाऱ्याला समोर उपोषण करतायत. पोलिसांनी त्यांच्या अनेक वेळा समजूत काढण्याचा प्रयत्न केला. आज पंकजा मुंडे यांचा दौरा असताना त्यांनी अंगावर रॉकेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न सुद्धा केला, मात्र तिथं ते काही महिला होत्या, महिला पोलीस कर्मचारी होत्या, त्यांच्या अंगावर देखील रॉकेल टाकलं, म्हणून त्यांना ताब्यात घेण्यासाठी आम्हाला बळाचा वापर करावा लागला असं त्यांनी स्पष्टीकरण जे आहे ते अनंत कुलकर्णींनी दिलंय. पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णीची पार्श्वभूमी पाहिली मंडळी तर DYSP दर्जाचा अधिकारी असून सध्या ते जालना भोकरदन विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी सोलापूर शहर, अक्कलकोट, सांगोला अशा ठिकाणी पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहिलेलं आहे. तसेच मधल्या काळात धाराशिवमध्ये सुद्धा ते पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहत होते. त्यांची कारकीर्द पाहिली मंडळी तर सध्या तरी कुठं त्यांची वादग्रस्त कारकीर्द आपल्याला पाहायला मिळत नाही. कामाच्या बाबतीत अतिशय परफेक्ट असलेला अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सांगोल्याचे निलंबित पोलीस अधिकारी सूरज चंदनशिवे यांच्या हत्या प्रकरणाचा अवघ्या 10 दिवसात छडा लावल्यानंतर अनंत कुलकर्णी ही चर्चेत आले होते. तसेच मधला काळ पोलीस तर मधल्या काळामध्ये हे अधिकारी पाहिलं तर मोटिवेशनल भाषण आणि विविध कार्यक्रमाच्या उपक्रमात ते दिसत होते.
कुलकर्णींची जालन्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर बदली करण्यात आली होती. आनंद कुलकर्णी यांनी आंदोलकाला फिल्मी स्टाईलनं केलेली मारहाण ही त्यांच्या नक्कीच कारकिर्दीवर एक डाग लावणारी दिसते. संविधानाच्या मूलभूत अधिकारामध्ये भारतीयांना आंदोलन करण्याचा अधिकार देण्यात आलाय, पण स्वातंत्र्य दिनी मूलभूत अधिकारांचा भंग होतोय. आता कुलकर्णीवर कुठली कारवाई होणार हे आपल्याला पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण या संपूर्ण प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगायला विसरू नका आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.